होय होय, सोनईच्याकडेच बघतो ना कसं त्यांनी दिलं नाही काय, म्हणजे पैसे का दिले नाही बघतो, नाहीतर म्हणायला दादा तर दमच द्यायला लागला. दम नाही बुवा. नमस्कार. बटन दाबताना इथं बटन दाबा.
राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा आज सोलापूरच्या मोहोळ शहरात दाखल झाली. या यात्रेच्या निमित्तानं अजित पवारांनी आपल्या भाषणात तुफान बॅटिंग केली. दुधाच्या अनुदानावर बोलताना अजित पवारांना लोकांमधून एक चिठ्ठी देण्यात आली. तेव्हा अजित पवारांनी आम्ही जाहीर केलेलं अनुदान आपल्याला मिळेल याची चिंता करू नका असं जाहीर सांगितलं. या दरम्यान एक किस्सा घडला तेव्हा अजित पवारांनी थेट सर्वांचे हातच जोडलेत. बघा नेमकं काय घडलं.
मला आता चिठ्ठी आली, जानेवारीपासून दुधाचे पाच रुपये अनुदान मिळालं नाही, त्या संदर्भामध्ये मला त्याची माहिती द्या. मधल्या काळामध्ये तिथं अधिकारी होते, त्यांची बदली झाली, दुसरे अधिकारी आलेले आहेत. आम्ही कुणाचं जे जाहीर केलंय ते कुणाचं ठेवणार नाही. थोडासा उशीर होईल आता, कारण काय होतं एवढ्या लोकांचं त्या गाई आणि गाईच्या दुधाला आहे, म्हशीच्या दुधाला, शेळीच्या दुधाला, उंटाच्या दुधाला नाही, फक्त गाईचं दूध, कारण गाईचं दूध चांगलं असतं आणि त्यातल्या त्यात देशी गाईचं लईच चांगलं असतं. त्याच्यामुळं गाईचं दूध ह्याला आपण पैसे देतोय. जे कुणाचं आलेलं आहे ते मी चौकशी करतो. ह्या त्याला द्या रे, मला संध्याकाळी दे मुंबईच्या. होय होय, सोनईच्याकडेच बघतो ना कसं त्यांनी दिलं नाही काय, म्हणजे पैसे का दिले नाही बघतो, नाहीतर म्हणायला दादा तर दमच द्यायला लागला. दम नाही बुवा. नमस्कार. बटन दाबताना इथं बटन दाबा अशी विनंती करायची, विनंती करायची.